नवनाथ वाघमारे म्हणून एक व्यक्ती आहे, तो जरांगे पाटलांना खालच्या पातळीचा बोलला. इतक्या खालच्या पातळीचं आम्ही कधी प्रत्युत्तर दिलं नाही, पण त्याला एक सांगू इच्छितो, तुझं नाव जरी वाघमारे असलं तर तुझं नाव आम्ही आजपासून कुत्रमारे ठेवतो. कारण वाघाला मिशा असतात, अरे मांजरीला मिशा असतात, कुत्र्याला मिशा असतात, पण तू बिन मिशाचा कसा फायदा झाला? तू पब्लिसिटी स्टंट करू नको. आमचा सर्वसाधारण कार्यकर्ताही तुझ्यापेक्षा जास्त व्हायरल आहे. व्हायरल होण्यासाठी जरांगे पाटील यांना टार्गेट करू नका. आणि आल्या अंगावर तर घेतलं शिंगावर. तुम्ही आता आज चॅलेंज केलं म्हणे, त्या लक्ष्मण हाकेनी चॅलेंज केलं की जरांगे पाटलाचं जर हे चालू झाली 27 ऑगस्टची तयारी तर आम्ही प्रति आंदोलन करणार. मी सरकारला विनंती करतो, या कुत्र्यांना आवरा, शांतता व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी हा आमचा हेतू आहे. हे कुठल्या कुठे बरळतेत. आम्ही आमच्या बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. आणि लक्ष्मण हाकेला सांगू इच्छितो, आम्ही भांडतोय सरकारशी, तुम्ही भांडा सरकारशी. आम्ही कुठल्या जातीच्या, कुठल्या पक्षाच्या आणि कुठल्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही. आम्ही आज या बांधवांनी सांगितलं धाराशिवच्या या ठिकाणी आम्ही बघितलं, ओबीसी बांधव आले, धनगर बांधव आले, दलित समाज बांधव आले, मातंग समाज बांधव आले, डॉक्टर्स आले, इंजिनियर आले, वकील आले. यांनी प्रत्येकाला अर्धा अर्धा एक एक तासाचा वेळ दिला. 100-100 लोक करून कॉर्नर बैठका घेण्यात आल्या आणि अजूनही चालू आहे. त्यामुळं आम्ही जाती जातीमध्ये भांडणं होऊ नये या उद्देशात आहोत. आणि सर्व इतर जातीच्या समाज बांधवांना एक विनंती करतो, हे दोन जे कुत्रे सोडलेले आहेत मार्केटमध्ये यांच्यावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुमच्या जातीच्या विरोधात नाही, आम्ही लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. एवढीच एक विनंती करायची. लढेंगे जीतेंगे,
हम सब
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण लढ्याच्या संदर्भाने मुंबईकडे लाखो मराठ्यांच्या सोबत हे मुंबईकडे प्रयाण करणार आहेत. आता या वेळेस आरक्षण आणल्याशिवाय माघार नाही असा निर्धार करत मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि त्यासाठीची पूर्वतयारी ही आता महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामधनं, प्रत्येक तालुक्यामधनं ही केली जाती आहे. आणि याचाच आढावा घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा हा आखलेला आहे.
मराठवाड्यातल्या बीड, त्याचबरोबर धाराशिव आणि पुढे सोलापूर, सांगली आणि मग अहिल्यानगर सचिन हावळे पाटील यांनी आपल्या समोर ठेवलेली आहे. म्हणजे याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुम्हाला काय वाटतं आहे आणि तुम्ही जाणार आहात का आंदोलन लढ्यामध्ये, तुम्ही सहभागी होणार आहात का आणि जर होणार असाल तर कुठल्या ठिकाणाहून होणार आहे हे कमेंटमध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.